समजा तुम्ही तुमच्या प्रियकराला मी तुला सहन करतो आहे असे न म्हणता मी तुला स्वीकारले आहे असे सांगितले तर. सुरुवातीला जरी सहनशीलता आणि स्वीकृती हे शब्द सारख्याच अर्थाचे वाटले तरी ते समान नाही. तर संवेदनशीलता ही दुधारी तलवार आहे. संवेदनशीलता म्हणजे आपल्या सभोवतालची प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याची क्षमता. आपल्या जोडीदाराबद्दल त्यांचे हेतू, ध्येय, त्यांच्या चांगल्या वाईट भावना या सर्वांविषयी आपल्याला जाणीव असते. मग काय होते? आपण त्यावर प्रतिक्रिया दिल्यास ते फक्त आपली समस्या वाढवू शकते. जरी त्याने आलेला राग किंवा नाराजी व्यक्त केली नाही तरी तुम्ही इतके संवेदनशील असता की त्याने ते व्यक्त नाही केले तरी ते तुम्हाला कळते. खूप संवेदनशील असल्यामुळे त्याने काही बोलण्याआधीच तुम्ही स्वतःचा बचाव करता. तुम्ही म्हणता, तू हे काय बोलत आहेस, मला असे म्हणायचे नव्हते, आणि मग भांडण सुरू होते. तर माझ्या मते संवेदनशीलता चांगली आहे. तो एक आशीर्वाद आहे. जर आपण सहन करू शकलो तर आपल्याकडे उच्च पातळीची सहनशीलता आणि स्वीकार करण्याची क्षमता आहे. सहनशीलता आणि स्वीकार हे गुण जवळजवळ सारखे वाटले तरी ते समान नाही. जे काही घडते त्याचा मी स्वीकार करतो, कारण त्यात प्रेमाचा अंतर्भाव आहे. समजा तुम्ही तुमच्या प्रियकराला मी तुला सहन करतो आहे असे न म्हणता मी तुला स्वीकारले आहे असे सांगितले तर. सुरुवातीला जरी सहनशीलता आणि स्वीकृती हे शब्द सारख्याच अर्थाचे वाटले तरी ते समान नाही. म्हणून संवेदनशीलता आपल्या सहन करण्याच्या आणि स्वीकारण्याच्या या दोन्ही क्षमतेवर विकसित होते. आता तुम्ही ध्यानाद्वारे जसजसे अधिक निरीक्षण कराल तसतशी तुमची क्षमता अधिकाधिक विकसित होईल. गोष्टींचे निरीक्षण करा आणि अधिक ग्रहणक्षम व्हा. संवेदनशीलता वाढविण्याचा एक मार्ग बाबूजींनी सांगितलं आहे, तो म्हणजे डायरी लेखन. कारण डायरी लिहिताना तुम्ही जास्त निरीक्षण करता. आपण म्हणतो, अरे मला माझी डायरी लिहायची आहे, म्हणून सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही जास्त दक्ष असता. मला डायरी लिहिणं अपेक्षित आहे, म्हणून मला साऱ्या गोष्टी आठवू द्या ज्या माझ्या डोक्यात आणि हृदयात आहेत. स्वप्न ज्यात तुम्ही चांगल्या किंवा वाईट गोष्टी पाहता, चांगले किंवा वाईट विचार जे तुम्ही करता.
ध्यानादरम्यान किंवा ध्यानानंतर तुमच्या हृदयात काही गहन विचार किंवा त्या वेळी आलेला अनुभव या सगळ्या गोष्टी तुम्ही लिहू शकता. हळूहळू तुम्ही आतून संवेदनशील होत जाणाऱ्या गोष्टींचे निरीक्षण करण्यास उत्सुक बनत जाता. त्यामुळे संवेदनक्षमतेसह समज देखील विकसित होते. तुम्ही स्वतःलाच नाही तर इतरांनाही समजून घेता आणि अधिक समजूतदारपणासह त्यांना स्वीकारायला लागता. जरी त्यांच्या मनात तुमच्याबद्दल वाईट विचार असेल तरी तुम्ही म्हणाल, मी जसा प्रवास करत आहे तसा तोही करत आहे, त्यामुळे त्यावर तुम्ही प्रतिक्रिया देणार नाही. तर हे ध्यानाचे वैशिष्ट्य आहे. तुम्ही पाहाल की हळूहळू जसजशी तुम्ही तुमची सहनशीलता आणि स्वीकारता वाढवाल तसतशी तुमची संवेदनशीलता वाढेल. आणि हे सर्व तुमच्या समजूतदारपणावर अवलंबून आहे. समज जितकी जास्त असेल तितकी तुमची संवेदनशीलतेची पातळी वाढलेली दिसेल.